मैं क्या हिंदी में मराठी में पूछूं?
एक ही है मेरे पास.
वही एक ही पूछो.
चला. याचं काम वाढवणं खरं पाहिलं पहा, 2014च्या अगोदर आपल्या देशामध्ये आयुष मंत्रालय नव्हतं. आयुर्वेद ही आपल्या देशातली अतिशय प्राचीन उपचार पद्धती आहे, जी आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी त्याच्यावर संशोधनं करून अनेक ग्रंथ त्याच्यावर लिहिलेले आहेत आणि ॲलोपॅथीच्या अगोदर सर्व उपचार हे आयुर्वेदातूनच आपण सगळे घरी घेत होतो. पण थोडा इन्स्टंटचा जमाना आला, त्याच्यामुळं ॲलोपॅथीकडे लोकांचा कल गेलेला आहे. पण आयुर्वेद ही आपल्या देशाची देणगी आहे आणि ती जगभर गेली पाहिजे, यासाठी आमचं आयुष मंत्रालय प्रयत्न करत आहे.
GBS बद्दल देशातली परिस्थिती काय आहे? केंद्र सरकार
हे बघा, GBSचे पेशंट आता तेवढे जास्त प्रमाणात सापडत नाही, पण पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सापडले. त्याच्यानंतर इतरही शहरामध्ये एक एक दोन दोन तुरळक. हा GBS काही नवीन असलेला आजार किंवा तो याच्यातून आलेला नाही किंवा तो असा व्हायरससारखा पण नाही. तो कुठंतरी खाण्यामधून काही चुकीचं किंवा घाणेरडं पदार्थ त्या ठिकाणी खाल्ल्यामुळं हा GBSचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढतो आणि म्हणून स्वच्छतेकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, स्वच्छतेचा स्वीकार लोकांनी केला पाहिजे. आणि म्हणून आता आम्ही आमचा जो विभाग आहे FSSAI जो आहे, त्या माध्यमातून जे स्ट्रीट फूडवर खाद्यपदार्थ विकणारे आहेत त्यांनासुद्धा आता आम्ही ट्रेनिंग देत आहोत. माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या वाढदिवशी एक मोठं ट्रेनिंग आपण ठाण्यामध्ये घेतलं होतं. मुंबईमध्ये याच्या अगोदरसुद्धा झालेले आहेत. जागोजागी हे ट्रेनिंग होत आहेत की त्या लोकांनी रस्त्यावरती जरी ते विकत असले तरी शुद्धता त्यांनी पाळली पाहिजे, भेसळ टाळली पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग आमच्या विभागाकडून आम्ही देतो.
eKYC संकल्पना राबवण्यात आलेली आहे.
नाही, खरं म्हणजे आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आहेत, आमच्या गावचेच आहेत, रमेश चव्हाण कोच मास्टर, त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं प्रमोशन करण्यासाठी. आणि तसा NAVI MUMBAI ला मी बऱ्याचदा आलो, पण कार्यक्रम म्हणून आज या ठिकाणी पहिल्यांदा आलो. आपली वाशी मुंबई मार्केट कमिटी असेल त्या ठिकाणी मी एकदा दोनदा येऊन गेलो. बाकीसुद्धा असंच आमची मित्र कंपनीकडे सुद्धा इकडे येऊन गेलो. पण आज एक कार्यक्रम म्हणून आज या ठिकाणी पहिल्यांदा येत आहे आणि एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलं.
मुंडेंचा राजीनामा त्यांनी
नाही, हे बघा, या ठिकाणी जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरण त्या ठिकाणी झालं, आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून ते पाहिलं. बऱ्याच दिवसापासून ते जे काही आरोपी होते ते यांच्या जवळचे असल्यामुळं किंवा यांच्या परिचयाचे असल्यामुळं यांनी राजीनामा द्यावा अशी बऱ्याच दिवसाची मागणी लोकांची, विरोधकांची त्या ठिकाणी होती. आणि असं काही असलं तरी याच्या अगोदरी मंत्रिमंडळामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यापासून मंत्र्यापर्यंत अनेक लोकांचे असे राजीनामे अगोदरही झालेले आहेत. तसाच त्यांनीसुद्धा नैतिकतेच्या आधारावर त्यांनी आपला राजीनामा दिलेला आहे.
सर, आपको नहीं लगता है ये?
आरोपीच्या बायकोने देखील प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, हे बघा, या ठिकाणी त्या प्रकरणाची निंदा सगळ्या स्तरातून त्या ठिकाणी झाली. सगळ्या आमच्याही लोकांनी त्याचा निषेध म्हणून निश्चित आंदोलनं जागोजागी झालेली आहे. आणि असे प्रकार Maharashtra मधल्यासारख्या प्रगत राज्यामध्ये तरी घडायला नको, पण दुर्दैवानं काही लोक त्या ठिकाणी हे करतायत. माझं एकच मत राहील की अशा केसेसमध्ये फास्ट ट्रॅकवर या केसेस चालवल्या गेल्या पाहिजेत आणि दोषींना कडक सजा त्या ठिकाणी झाली पाहिजे की जेणेकरून त्याचा धाक एक प्रकारच्या अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांवर पडेल आणि अशा घटना पुन्हा घडणार नाही.
अबू आझमींच्या अटकेची मागणी केली जाते आणि
हे बघा, औरंगजेबाचं तुष्टीकरण करणं तेही आपल्या Maharashtra मधल्या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना संपूर्ण हयात मोगलांच्या विरोधात, औरंगजेबाच्या सैन्याच्या विरोधामध्ये लढताना त्या ठिकाणी घातली. आणि औरंगजेब ज्यावेळेस आपलं हिंदवी स्वराज्य खालसा करण्यासाठी Maharashtra वर चाल करून आला, अनेक वर्षे त्याला या ठिकाणी थांबावं लागलं. शेवटी त्याला मृत्यूसुद्धा Maharashtra मध्ये त्याला त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून अशा ज्या औरंगजेबांनी आपले देवदेवतांची नासधूस केली, मंदिरं तोडली, हिंदू धर्मातल्या लोकांना धर्मांतर करायला भाग पाडलं, अशाचं तुष्टीकरण करणं खऱ्या अर्थानं हा एक देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आणि आज ज्या एका पदावर ते आमदार म्हणून काम करतायत, तर अशा एका उच्च पदावर, प्रशासनातल्या एका पदावर, लोक विधानसभेसारख्या तर पदावरल्या माणसानं औरंगजेबाचं तुष्टीकरण करणं हे अतिशय निंदाजनक आहे. त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मला वाटते काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले, पण त्यांची आमदारकीसुद्धा काढून घेतली गेली.
सर, शासकीय
आपल्या जवळपास मोठमोठ्या सर्व शासकीय हॉस्पिटलमध्ये आयुषचा विभाग आपण सुरू केलेले आहेत. जिल्हा हॉस्पिटल असेल, काही PHC असतील आणि जे काही आपले उपजिल्हा, आपले जे काही उपकेंद्र असतात ग्रामीण भागामध्ये, आयुष्यमान आरोग्य मंदिर ज्याला म्हटलं जातं, ते सुद्धा आता देशामध्ये 12,500 केवळ आयुषचे तयार झालेले. म्हणजे ॲलोपॅथीचे तर पहिले होतेच, पण आता आयुषचे स्पेशल विभाग 12,500 ग्रामीण भागापर्यंत सुद्धा आपण आयुषचे विभाग सुरू केलेले आहेत आणि दरवर्षी त्याच्यामध्ये वाढवतो.
आयुष मंत्रालयातर्फे.